नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi YouTube चॅनलवरती मी सिद्धेश्वर सुरवसे मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस मधील महत्त्वाचे जे काही प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, अठरावी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस किती टप्प्यात मतदान पार पडणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकूण सात टप्प्यामध्ये लोकसभा निवडणुकीचं मतदान जे आहे ते पार पडणार आहे आणि चार जून रोजी त्याचा निकाल जो आहे तो लागणार आहे. ठीक आहे, आता याच्याबद्दल आणखीन घटनात्मक जे काही तरतुदी जे आहेत ते आपण बघूया. तर याच्यामध्ये जर बघितलं आपण विद्यार्थी मित्रांनो, संसदेची जी काही रचना जे आहे ते कलम एकोणऐंशी नुसार करण्यात आलेली आहे. संसदेची रचना जर बघितलं तर कलम एकोणऐंशी नुसार करण्यात आलेली आहे आणि यामध्ये राज्यसभेची रचना कलम ऐंशी नुसार आहे, लोकसभेची रचना कलम एक्क्याऐंशी नुसार आहे. आता लोकसभेची रचना कोणत्या कलमानुसार आहे? कलम एक्क्याऐंशी नुसार. आणि लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? पाच वर्षाचा कार्यकाळ जो आहे तो असतो आणि हे पाच वर्षाचा कार्यकाळ कलम त्र्याऐंशी मध्ये मेन्शन करण्यात आलेला आहे, कलम त्र्याऐंशी मध्ये सांगण्यात आलेला आहे. आता जर आपण बघितलं लोकसभेच्या जे काही जागा ज्या आहेत, आता जे काही अठरावी लोकसभा निवडणूक जी पार पडत आहे ते एकूण पाचशे त्रेचाळीस जागांसाठी ही निवडणूक होत आहे आणि या पाचशे त्रेचाळीस जागांमधील सर्वाधिक लोकसभेच्या जागा कोणत्या राज्यामध्ये आहेत तर ते उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहेत. एकूण ऐंशी जागा ज्या आहेत ते उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहेत. दुसरा क्रमांक लागतो महाराष्ट्र राज्याचा, अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा ज्या आहेत ते महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि तिसरा क्रमांक लागतो पश्चिम बंगालचा, बेचाळीस लोकसभेच्या जागा ज्या आहेत ते पश्चिम बंगालमध्ये आहेत. आता यासोबतच जर बघितलं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी सुद्धा राखीव जे जागा आहेत ते घटनेमध्ये करण्यात ठेवण्यात आलेल्या आहेत. आता याच्यामध्ये जर बघितलं तर अनुसूचित जमातीसाठी एकूण सत्तेचाळीस जागा राखीव आहेत आणि यामध्ये जर आपण बघितलं की सर्वाधिक जागा कोणत्या राज्यामध्ये आहेत अनुसूचित जमातीसाठी तर मध्य प्रदेश राज्यामध्ये सहा जागा ज्या आहेत ते राखीव आहेत. ठीक आहे, आणि महाराष्ट्रात किती आहेत तर एकूण चार जागा आहेत. यामध्ये बघा नंदुरबार, चिमूर, गडचिरोली, दिंडोरी, पालघर या चार जागा आहेत अनुसूचित जमातीसाठी राखीव. आता अनुसूचित जातीसाठी किती जागा आहेत तर चौऱ्याऐंशी, एकूण अनुसूचित जातीसाठी चौऱ्याऐंशी जागा राखीव आहेत. आणि यामध्ये जर बघितलं तर सर्वाधिक कोणत्या राज्यामध्ये आहेत तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहेत. एकूण सतरा जागा ज्या आहेत या उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहेत. आता महाराष्ट्रात किती आहेत तर एकूण पाच जागा महाराष्ट्रामध्ये आहेत आणि हे पाच जागा कोणत्या आहेत हे तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे की अनुसूचित जातीसाठी राखीव जागा महाराष्ट्रात पाच आहेत आणि या पाच जागा कोणत्या आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघूया. राज्यातील सर्वाधिक लांबीचा राज्यातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शक्तिपीठ महामार्ग हा आहे. शक्तिपीठ महामार्गाची एकूण लांबी जर बघितली आठशे पाच किलोमीटर इतकी आहे. हा मार्ग जो आहे तो पवनार वर्धा येथून सुरू होतो आणि मार्ग संपणार आहे पत्रादेवी सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. एकूण बारा जिल्ह्यामधून हा जो महामार्ग जो आहे तो महामार्ग जाणार आहे. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याकरिता कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती जी आहे ती नेमण्यात आलेली आहे. आता सद्यस्थितीमध्ये जर बघितलं तर एकूण सहा देशभरामध्ये अभिजात भाषा आहेत. आता ही अभिजात भाषा मिळण्यासाठी निकष काय असतात? तर त्या भाषेला दीड हजार त्या भाषेला दीड हजार ते दोन हजार वर्षाचा काय असला पाहिजे, इतिहास असला पाहिजे आणि साहित्य जे आहे प्राचीन साहित्य सुद्धा त्या भाषेमध्ये असले पाहिजे. आता सद्यस्थितीमध्ये कोणत्या कोणत्या भाषा अभिजात आहेत ते तुम्ही इथे बघू शकता. तमिळ, कन्नड, मल्याळम, तेलुगू, संस्कृत, उडिया ही भाषा जे आहेत ते अभिजात दर्जा भाषा आहेत आणि याच्या पूर्वी जे इसवी सन जे दिलेलं आहे त्या काळी त्यांना अभिजात दर्जा भाषेचा दर्जा जो आहे तो भेटलेला आहे. आता महा मराठी भाषेला भेटलेला नाही, त्यामुळे दोन हजार बारामध्ये प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा समिती नेमण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे चौतीसवा क्रमांक आहे. आता दोन हजार एकवीस मध्ये जर बघितलं तर एकशे पस्तीसवा होता आणि दोन हजार बावीस मध्ये जर बघितलं तर एकशे चौतीसवा हा क्रमांक होता आणि थोडीशी किंचितशी सुधारणा जी आहे ती झालेली आहे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स मध्ये. पुढचा प्रश्न, सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ कधी संपणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सोळा जून रोजी सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ जो आहे तो संपणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पुरुष क्रिकेटपटूचा सर रिचर्ड हॅडमी मेडल कोणाला भेटला आहे? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर हा पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? रचिन रवींद्रला हा पुरस्कार भेटलेला आहे, क्रिकेटपटू आहे. हा न्यूझीलंडचा प्रतिष्ठित पुरस्कार आहे आणि हा जिंकणारा सर्वात तरुण क्रिकेटपटू जो आहे तो रचिन रवींद्र आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, लोकसभेच्या सर्वाधिक जागा कोणत्या राज्यात आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये लोकसभेच्या सर्वाधिक जागा आहेत. किती जागा आहेत त्या लोकसभेच्या उत्तर प्रदेशमध्ये? ऐंशी लोकसभेच्या जागा उत्तर प्रदेशमध्ये आहेत. पुढचा प्रश्न, कृषी निर्यात धोरण तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र हे कृषी धोरण निर्यात करणारे देशातील पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न, देशातील सर्वात मोठा केबल पुलाचे उद्घाटन कुठे झाले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुजरातमध्ये झालेले आहे. आणि या नाव या पुलाचं नाव काय आहे? सुदर्शन सेतू. पुढचा प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेचे दोन हजार चोवीस ची मंत्रिपरिषद कुठे पार पडली? तर अबुधाबी या ठिकाणी ही मंत्रिपरिषद जी आहे ते पार पडलेली पार पडलेली आहे. आता पुढचा प्रश्न बघा, देशातील पहिली पेमेंट बँक कोणती ठरली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एअरटेल पेमेंट बँक जे आहे देशातील पहिली देशातील पहिली पेमेंट बँक ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच अहमदनगर शहराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे नाव जे आहे ते ठेवण्यात आलेले आहे. आता यासोबतच गव्हर्नमेंटने अनेक शहराचे नाव जे आहे ते बदलण्यात आलेली आहेत आणि याच्यावर शंभर टक्के एखादा तरी प्रश्न जो आहे तो असतो, ते ध्यानात ठेवा. औरंगाबाद शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेलं आहे. वेल्हे तालुका जो आहे तो पुणे जिल्ह्यातील आहे आणि या तालुक्याचं नाव बदलून राजगड असं ठेवण्यात आलेलं आहे. उस्मानाबाद उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव बदलून धाराशिव असं ठेवण्यात आलेलं आहे. अलाहाबादचं प्रयागराज आणि शिवडी न्हावा शेवा समुद्र सेतू याचं नाव अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा सेवा अटल सेतू जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये सर्वाधिक बिबट्यांची संख्या कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्र राज्या मध्य प्रदेश राज्यामध्ये सर्वाधिक बिबट्यांची जी संख्या जी आहे. देशामध्ये जर बघितलं तर दोन हजार तेवीस मध्ये संख्या जी आहे तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर इतकी देशभरामध्ये भारत देशामध्ये बिबट्यांची संख्या आहे. महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याऐंशी इतकी संख्या आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नाटो या संघटनेचा बत्तीसवा सदस्य देश कोणता बनला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्वीडन हा देश नाटो संघटनेचा बत्तीसवा सदस्य देश जो आहे तो बनलेला आहे. आता एकतीसवा कोणता आहे? मी मागच्या वेळेस तुम्हाला विचारलं होतं, तुम्ही सांगितलं पण होतं, एकतीसवा फिनलंड हा आहे. आता नाटो संघटनेची स्थापना बघा कधी झाली, चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासला. ही एक लष्करी संघटना आहे, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. एकूण राष्ट्र जे आहे त्याच्यामध्ये बत्तीस झालेले आहे, पहिले एकतीस होते आणि बत्तीसवा स्वीडन झालेला आहे.
ठीक आहे, पुढचा प्रश्न, नुकतेच कोणाची निवडणूक आयुक्त म्हणून निवड झाली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू यांची निवडणूक आयुक्त म्हणून निवड झालेली आहे. आता मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार एक असतात मुख्य निवडणूक आयुक्त आणि यांच्या अंदर जे आहे ते निवडणूक आयुक्त असतात. आता मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार. आणि हे सद्यस्थितीमध्ये दोन जणांची जी निवड झालेली आहे निवडणूक आयुक्त निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू. ठीक आहे, पुढचा प्रश्न, जगातील सर्वात लांब जुळा बोगद्याचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये जगातील सर्वात लांब जुळा बोगद्याचे उद्घाटन जे आहे ते झालेलं आहे. आणि याचं नाव काय आहे? सेला हा बोगदा याचं नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंच्याहत्तर वर्ष सर्वोच्च न्यायालयाला पूर्ण झालेली आहेत. सर्वोच्च न्यायालय जर बघितलं तर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. स्थापना जर आहे अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारतीय राज्यघटनेतील कलम पाच भाग पाच मध्ये कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस मध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे जे काही तरतुदी जे आहे ते आपल्याला पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न, नुकतेच हरियाणाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नायब सिंग सैनी यांची नुकतेच हरियाणाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे. आता हे निवड झालेली आहे, यासोबतच जे काही राज्याच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि त्या राज्याच्या निवडणुका झाल्यानंतर नवीन मुख्यमंत्री जे आहेत त्या राज्याला मिळालेले आहेत आणि ते कोणते आहेत ते आपण पाहूया. झारखंडमध्ये जर बघितलं तर चंपाई सोरेन यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि ते सध्या झारखंड राज्याचे मुख्यमंत्री आहेत. तेलंगणामध्ये रेवंत रेड्डी हे तिथले मुख्यमंत्री आहेत. मिझोरममध्ये कोणाची निवड झालेली आहे? लाल दुहोमा. छत्तीसगडमध्ये विष्णुदेव साय, राजस्थानमध्ये भजनलाल शर्मा आणि मध्य प्रदेशमध्ये मोहन यादव हे नवीन मुख्यमंत्र्याची यादी आहे आणि हे राज्य आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राजगड हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचा प्रश्न बघा, महिला धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र. महाराष्ट्र असं हे देशातील पहिले राज्य आहे ज्या महाराष्ट्र महाराष्ट्राने देशातील पहिले महिला धोरण जे आहे ते जाहीर केले आहे. आता कधी जाहीर केलेले होते? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये पहिले महिला धोरण जाहीर केले, त्याच्यानंतर दुसरे महिला धोरण दोन हजार एक मध्ये आणि तिसरे महिला धोरण दोन हजार चौदा मध्ये आणि रिसेंटली दोन हजार चोवीस मध्ये चौथे महिला धोरण जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे.
आता पुढचा प्रश्न बघा, एकाहत्तरवा मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस ची विजेती कोण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, क्रिस्टिना पिस्कोवा हा चेक रिपब्लिकन या देशाचे आहे आणि हे दोन हजार चोवीसची मिस वर्ल्ड आहे. आता याचं आयोजन कुठं करण्यात आलेलं होतं? या स्पर्धेचं मुंबईमध्ये करण्यात आलेलं होतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच देशाचे दुसरे लोकपाल म्हणून कोणाची निवड झाली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, न्यायमूर्ती अजय खानविलकर यांची देशाचे दुसरे लोकपाल म्हणून निवड झालेली आहे. आता पहिले कोण होते? तर पहिले पिनाकी चंद्र घोष हे भारताचे पहिले लोकपाल होते. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, देशातील पहिले ए आय शहर कुठे उभारले जात आहे? तर ते उत्तर प्रदेश राज्यामध्ये उभारले जात आहे आणि लखनौ या ठिकाणी हे देशातील पहिले ए आय शहर जे आहे ते उभारले जात आहे. <clears throat> पुढचा प्रश्न, आनंद विवाह कायदा कोणत्या समुदायाशी संबंधित आहे? तर शीख समुदायाशी संबंधित आहे. मराठी भाषा विद्यापीठ कोठे स्थापन होणार आहे? रिद्धपूर या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ जे आहे ते स्थापन होणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली पॉड टॅक्सी सेवा वाहतूक कोठे सुरू होणार आहे? तर ते मुंबईमध्ये सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीस चोवीस चे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तामिळनाडू या राज्यामध्ये खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीस चोवीस चे आयोजन जे आहे ते करण्यात आलेले होते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी महत्त्वाचे प्रश्न जे आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you watch thank you for watching this video.